हा फोटो पाहिल्यावर असं वाटेल की कोणत्या तरी शूटिंग दरम्यानचा असेल, मात्र हा खराखुरा सिलिंडर मॅन आहे. अंबरनाथच्या सिलेंडर मॅनचे फोटो गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सागर जाधव असं या सिलेंडर मॅनचं नाव असून सिलेंडर डिलिव्हरी करणारा सागर आता रातोरात स्टार झालाय.
पहिल्या दोन दिवसा अगोदर आणि आत्ताच्या दोन दिवसानंतर तर खूप म्हणजे खूप चेंज झालं. खूप लोकांचं फोन येऊ लागले आणि मेसेज बिसेज येऊ लागले आणि लोकांनी खूप प्रेम दिलं मला की फॉलोअर माझे एवढे आता तीन हजारच्या पुढे गेले आणि चांगले प्रतिसाद मिळतो आहे. लोकांनी पण खूप प्रेम केलं माझ्यावर. जे माझं दोन दिवसा अगोदरचं जीवन होतं आणि त्याच्यानंतरचं जीवन होतं, दोन दिवसानंतर खूप काही चेंज झालं आहे माझं.
सागर जाधव हा मूळचा नाशिक जिल्ह्यातला. बारावीपर्यंत शिकलेल्या सागरचं बालपण आणि शिक्षण नाशिक जिल्ह्यातच झालं. आई वडिलांचं छत्र हरपलेल्या सागरनं बारावीनंतर अंबरनाथला काका काकूंकडे येऊन नोकरीचा शोध सुरू केला. तो राहत असलेल्या लक्ष्मीनगर परिसरातच भारत गॅसचं गोडाऊन आहे. याच ठिकाणी बारा वर्षांपासून सागर नोकरी करतोय. आधी अतिशय सडपातळ असलेल्या सागरला तीस किलोचा सिलेंडर उचलायचा तर आपण पंचेचाळीस किलोचं असून कसं चालेल असा प्रश्न पडला आणि त्याने मागच्या तीन वर्षांपासूनच जिममध्ये जाऊन शरीरयष्टी कमवायला सुरुवात केली. यानंतर आता त्याला पाहिलं की जुना सागर नक्की हाच होता का असा प्रश्न पडतो. सागरच्या घरी त्याचे काका काकू, भाऊ आणि पत्नी असा परिवार आहे. अतिशय मेहनत करून चार चार मजले सिलेंडर खांद्यावर घेऊन सागर त्याचं घर चालवतो. पण आयुष्य एका रेषेत चाललं असताना अचानक असं काहीतरी होईल आणि आयुष्य रातोरात इतकं बदलेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, असं सागर नम्रपणे सांगतो.
माझं वजन पंचेचाळीस आहे, सिलेंडरचं वजन तीस किलो असतं. मला बॉडी बिल्डिंगची तर आवड प पहिल्यापासूनच होती, पण कसं टाईम पण नाही भेटायचा, कामामुळं थकलो जायचो. त्याच्यानंतर मग आता चार वर्षापूर्वी मी विचार केला की जिम जॉईन करायची. त्याच्यानंतर जिम जॉईन केली आणि एवढी बॉडी मी स्वबळावर कमवली, मेहनत घेतली थोडी. रोज सहा वाजता दीड दोन तास जायचो जिमला. काम झाल्यानंतर, माझं कामचं रुलिंग संपल्यानंतर मी जायचो सहा वाजता, साडेसात दोन दीड तास जिम करायचो. त्याच्यानंतर मग ही बॉडी कमवली मी.
ते झालं असं, दोन दिवसांपूर्वी सागर हा अंबरनाथ स्टेशन परिसरात सिलेंडरच्या गाडीजवळ उभा असताना अंबरनाथच्याच तुषार भामरे या तरुणाने त्याची पर्सनॅलिटी पाहून त्याचे फोटो काढले आणि सागरच्या नकळत फेसबुकवर टाकले.
एखाद्या वेब सिरीजमधलं पात्र शोभावं असा हा सिलेंडर मॅन असं कॅप्शनही त्या फोटोला दिलं. अगदी सहज म्हणून हे फोटो तुषारने फेसबुकवर टाकले आणि हे फोटो तुफान व्हायरल झाले. अगदी वेबसिरीजच्या कास्टिंग डायरेक्टर्सपासून ते निर्मात्यांपर्यंत सगळ्यांनीच सागरच्या या पर्सनॅलिटीचं कौतुक केलं आणि सागर रातोरात स्टार बनला.
ह्याचा तर फार आनंद आला आहे, कारण का आम्ही असा विचार नव्हता केला की सागरचे म्हणजे अशी प्र ही म्हणजे त्याला एक सेलिब्रिटी म्हणून एक मा आम्ही ओळखलं जाऊ. पण असं वाटतं की त्यांनी एक साधा एक अंबरनाथ स्टेशनला एक तुषार भामरे म्हणून त्यांनी फोटो काढला होता. एक त्यांनी फेसबुक टाका फेसबुक टाकण्यासाठी फोटो काढला होता आणि त्याच्यावर त्याला एवढा तो फोटो व्हायरल झाला की त्याच्यातून त्याला सगळे एक सिलेंडर मॅन अशी ओळख झाली. आणि आमच्या रानू गॅस परिवारामध्ये तो काम करतो, आठ आठ वर्षापासून तो काम करत आहे. आणि त्याची एवढी मेहनत, भरपूर मेहनत करावं लागते, कारण सप्लायला जे डिलिव्हरी मॅन असतात त्यांना सहा चार माळेवरती जाऊन सिलेंडर सप्लाय करत असतो. त्यानंतर कधी लिफ्ट बंद असेल तर मग चार चार माळेवर सिलेंडर घेऊन वरती चढावं लागतं आणि तिथे येऊन आठ ते सात सात ते सात तास काम करायचं. त्यानंतर आठ ते सात तास काम केल्यानंतर त्यातून टाईम काढून नंतर मग जिमला जायचं.
सागर जिथे जिथे सिलेंडरची डिलिव्हरी द्यायला जायचा तिथले लोक त्याला उत्सुकतेने पाहायचे. सागरच्या या स्टारडमचं त्याच्या सहकाऱ्यांनीही मोठं कौतुक केलंय. सागरने खूप पुढे जावं आणि नाव कमवावं असं त्याच्या मित्रांना वाटतं. सागर हा आता सोशल मीडियावरचा सेलिब्रिटी बनलाय, पण तरीही त्याचे पाय अजूनही जमिनीवरच आहेत. एखाद्या वेब सिरीजची किंवा जाहिरातीची ऑफर आलीच तर ती करायला नक्की आवडेल असं तो सांगतो. पण त्याचवेळी सिलेंडर मॅन हीच आपली खरी ओळख असल्याचंही तो नमूद करतो. त्यामुळे अंबरनाथचा हा सिलेंडर मॅन लवकरच एखाद्या जाहिरातीत किंवा सिरियल, वेब सिरीज यात दिसला तर नवल वाटायला नको. म्हणूनच अंबरनाथकरांना त्याचं सध्या प्रचंड कौतुक वाटतंय. अंबरनाथहून निनाद करमरकरसह bureau report, T V nine digital.